नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज करणार आहोत डॉलचा केक. त्याची पण मला अर्धा किलोचीच ऑर्डर आहे. मी हे पावशेर प्रीमिक्स घेतलेला आहे आणि आपण डॉलचा केक आता या व्हिप क्रीम फेटवण्याच्याच भांड्यामध्ये करूया. त्याला कसा उभाट आकार येईल. मग मी आज करते आहे ऑरेंज फ्लेवरचा केक. त्याच्यामध्ये ऑरेंज फ्लेवरचं इन्सेन्स टाकूया आपण 2-3 थेंब. मग याला भिजवते मी. बघा, हे पीठ मी भिजवलेलं आहे. आपण याला आता एक डॉलच्या आकाराच्या भांड्यामध्ये टाकूया. आपण हे भांड्याचं असं थोडंसं हे करून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये जे बबल्स असतात ना ते निघून जातात. मग याला आपण आता ओव्हनमध्ये ठेवूया. याला आपण आता सेट करूया. 4.5 मिनिटांवर लावलेला आहे मी आता. आता शेवटचे 10 मिनिटे राहिलेले आहेत. तर चला मग आपण बघूयात आपला केक झालेला आहे की नाही. याला आपण आता स्टॉप करूया आणि आता आपण आता बघूया. बघा, आपला केक किती सॉफ्ट झालेला आहे. तर आज माझा केक डॉलचा आहे, त्याच्यामुळे मी केक पण राऊंडमध्ये गोलमध्येच घेतलेला आहे. याला आधीच मी थोडंसं क्रीम लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आता केक ठेवते. माझा केक थंड होईस तोपर्यंत मी हा व्हिप क्रीम काढलेला आहे आणि तो फेटून घेते. बघा, माझं व्हिप क्रीम मस्त फेटून तयार झालेलं आहे. हे पूर्ण फेटून तयार झालेलं आहे की नाही ते कसं बघायचं, असं उलटं करून बघायचं. जर खाली पडलं तर नाही झालेलं आहे आणि जर नाही पडलं तर एकदम परफेक्ट. केक मी आता बेसवर ठेवलेला आहे. आता त्याच्यात याच्यामध्ये 3 लेअर करूया आपण डॉलच्या केकसाठी. या केकच्या मी 4 लेअर कापलेले आहेत. 1, 2, 3, 4. आता याच्यावर आपण साखरेचं पाणी टाकूया.
याच्यावर मी आता व्हिप क्रीम लावते. व्हिप क्रीमवर आपण आता ऑरेंज फ्लेवरचं क्रश टाकलेलं आहे. आता त्याच्यावर परत एक लेअर आणि मग साखरेचं पाणी, व्हिप क्रीम आणि ऑरेंज फ्लेवरचं क्रश, अशीच आपण पूर्ण 3 लेवलपर्यंत तीच प्रोसेस करूया. बघा, मी पूर्ण 4 लेअरपर्यंत तशीच प्रोसेस करून पूर्ण केलेला आहे. आता आपण याला पूर्ण राऊंडमध्ये व्हिप क्रीम लावूया. आज रिया प्रांशू अभ्यास करत आहेत म्हणून मी एका हाताने व्हिडिओ करते आणि एका हाताने केक करते. आता प्रांशू आपल्या मदतीला आलेला आहे. बघा कसा प्लेन करते मी केक, मस्त आला की नाही आकार केक सारखा, डॉलच्या केक सारखा. Thank you Pranshu आल्याबद्दल. आता वरती मी ही डॉल याच्या पूर्ण केकच्या मध्ये खुसत आहे.
मोनालिसा.
बघा, डॉलच्या केकवर खालून अशी पूर्ण मी डिझाईन करत आहे. बघा, मी खालच्या म्हणजे डॉलच्या ड्रेसची डिझाईन वेगळी पिंक कलरमध्ये केली आहे, 2 लाईन, आणि आता वरचे 2-3 लाईन पर्पल कलरमध्ये करते. आणि रिया आता माझ्या मदतीला आली आहे, तर रियाने आधीच डॉलचं ब्लाऊज पण तयार केलेलं आहे व्हाईट रंगामध्ये. बघा किती छान दिसते. बघा, हा केक पूर्ण तयार झालेला आहे, पण जिथे जिथे असं गॅप वाटत असेल फुलांमध्ये तिथे तिथे नुसतं डॉट्स ठेवून द्यायचं. पूर्ण केक तयार झालेला आहे. बघा, केकवर मी बटरफ्लाय पण लावलेला आहे. डॉलचा केक असल्यामुळे बटरफ्लाय एकदम व्यवस्थित छान दिसतोय. डॉलचा केक तयार झालेला आहे. बघा, रियाने किती छान त्याच्यावर मणी टाकलेले आहेत.